राज्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. मराठवाड्यात सोमवारी विविध भागात जालना, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुसाट्याच्या वाऱ्यासह दुपारी जोरदार पाऊस झालाय. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झालेले आहे. तसेच पोल्ट्री शेड, जनावरांच्या गोठ्याचेही नुकसान झालेले आहे. दरम्यान भर पावसात कलिंगड विकणाऱ्या विक्रेत्याचा आणि त्याच्या मुलाचा एक हृदयद्रावक व्हिडिओ समोर आलेला आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये चिमुकला मुलगा पावसात कलिंगड भिजू नये यासाठी तो धडपड करत असलेला दिसून येतोय. कशाचीही पर्वा न करता रात्र कष्ट करून आणि धान्य, फळ, भाजीपाला पिकवतात आणि बाजारात विकतात. व्यापारी शेतकऱ्याकडून हा माल खरेदी करून विविध ठिकाणी जाऊन ग्राहकांना विकतात. पण अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकासह अशा विक्रेत्यांचे मोठे नुकसान होत आहे. अशाच एका फळ विक्रेत्याची दयनीय अवस्था दर्शवणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये एक फळ विक्रेता रस्त्यावर कलिंगड विकताना दिसून येतोय. रस्त्यावरच कलिंगडाचा मोठा ढीग आहे, तर दुसरीकडे टोपल्यामध्ये आंबे ठेवलेले दिसत आहेत. अचानक आलेल्या पावसामुळे त्याची तारांबळ उडालेली आहे. कलिंगड पावसामध्ये भिजू नये यासाठी ते विक्रेते प्रयत्न करतायत, पण पाऊस इतका झाला आहे की रस्त्यांना ओढ्याचे स्वरूप आलेले आहे. पावसाचे पाणी मोठ्या वेगात वाहत असलेलं सुद्धा दिसून येतंय. त्याचबरोबर कलिंगडही वाहून जात आहेत. एक चिमुकला पावसात वाहून जाणारे कलिंगड वाचवण्याचा प्रयत्न करताना दिसून येतोय. व्हिडिओ पाहून अनेकांच्या डोळ्यात पाणी सुद्धा आलेलं आहे. सध्या हा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असलेला दिसून येतोय.